हरियाणातली प्रसिद्ध youtuber Jyoti malhotraला काल अटक करण्यात आली. Jyoti malhotraवर आरोप आहेत की तिने काही गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवली आहे. ही ज्योती नेमकी कोण आहे, तिच्यावर नेमके काय आरोप आहेत आणि तिच्या अटकेनंतर कोणती धक्कादायक माहिती समोर आली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया सविस्तर आणि सोप्या भाषेत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Jyoti malhotra ही हरियाणातील हिसार येथील रहिवासी आणि एक लोकप्रिय ट्रॅव्हल YouTuber आहे. ती तिच्या ट्रॅव्हल्स विथ जो नावाच्या यूट्यूब चॅनलवर ओळखली जाते, ज्याला 3,77,000हून अधिक सबस्क्रायबर आहेत. याशिवाय तिच्या इंस्टाग्राम अकाउंटला 1,32,000हून अधिक फॉलोअर्स आहेत. ज्योती तिच्या प्रवासाच्या व्हिडिओ आणि रील्ससाठी प्रसिद्ध आहे. विशेषतः तिने पाकिस्तानातील अनेक ठिकाणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले, ज्यामुळे ती चर्चेत आली. तिचे व्हिडिओ विशेषतः पाकिस्तानातील अनारकली मार्केटसारख्या ठिकाणाचे खूप पाहिले गेले. पण हेच व्हिडिओ आणि तिच्या काही कृत्यामुळे ती आता गंभीर आरोपांच्या केंद्रस्थानी आहे. Jyoti malhotraवर पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था ISIसाठी हेरगिरी केल्याचा गंभीर आरोप आहे. तिच्या भारतातील संवेदनशील माहिती पाकिस्तानी गुप्तचर एजंटला पुरवल्याचा ठपका ठेवण्यात आला. हरियाणा आणि पंजाब पोलिसांनी तिला 17 मे 2025 रोजी हिसार येथून अटक केली. तिच्यासह आणखी 5 जणांना या प्रकरणात अटक झाली आहे, जे हरियाणा आणि पंजाबमधील एका मोठ्या जासूसी नेटवर्कचा भाग असल्याचे सांगितले जाते. ज्योतीवर भारतीय दंडसंहिता BNSच्या कलम 152 आणि ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट 1923च्या कलम 3, 4 आणि 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तिने 2023मध्ये कमिशन एजंटमार्फत पाकिस्तानचा व्हिसा मिळवला. तिथे दोनदा प्रवास देखील केला. या दौऱ्यादरम्यान ती दिल्लीतील पाकिस्तान उच्च न्यायालयात काम करणाऱ्या दानिश याच्या संपर्कात आली. दानिश याला भारत सरकारने 13 मे 2025 रोजी पर्सनल नॉन ग्रेटा म्हणजेच अनावश्यक व्यक्ती घोषित करून देशातून हकालपट्टी केली. ज्योतीवर असा आरोप आहे की तिने दानिशच्या सांगण्यावरून पाकिस्तानातील अली अहसान आणि शकीर उर्फ राणा शहबाज यांच्यासह इतर गुप्तचर अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि भारतातील संवेदनशील माहिती त्यांना पुरवली. तिने व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट सारख्या प्लॅटफॉर्मद्वारे ही माहिती शेअर केली. याशिवाय तिला पाकिस्तानची सकारात्मक प्रतिमा सोशल मीडियावर दाखवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली, ज्यामुळे भारतविरोधी प्रचाराला बळ मिळाले. Jyoti malhotraच्या अटकेनंतर पोलिसांनी तिची कसून चौकशी केली, ज्यामध्ये तिने अनेक धक्कादायक खुलासे केले. तिच्या कबुली जबाबानुसार ती दोनदा पाकिस्तानात गेली होती आणि तिथे दानिशच्या सांगण्यावरून अली अहसान याने तिच्या राहण्याची आणि प्रवासाची व्यवस्था केली. या दौऱ्यादरम्यान तिची पाकिस्तानच्या गुप्तचर आणि सुरक्षा अधिकाऱ्यांशी भेट झाली.
तिने शाकीर नावाच्या एजंटचा नंबर जाट रंधवा या नावाने सेव्ह केला, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे एप्रिल 2025मध्ये पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यापूर्वी ज्योतीने श्रीनगर आणि पहलगाम येथे भेट दिली. त्यानंतर ती पुन्हा पाकिस्तानात गेली. पोलिसांना संशय आहे की तिने या भेटीशी संबंधित माहिती ISIला पुरवली असावी. तिच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरही असेही दिसून आले की तिने पाकिस्तानच्या बाजूने सकारात्मक पोस्ट करत होती, जसे की इश्क लाहोर अशी उर्दू भाषेतील कॅप्शन असलेली छायाचित्रे. पोलिसांनी तिच्या मोबाईल आणि सोशल मीडिया अकाउंट्सची तपासणी केली, ज्यामध्ये तिचे पाकिस्तानी एजंटशी एनक्रिप्ट चॅट्स आढळले. तिच्या या कृतीमुळे देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे, असा दावा पोलिसांनी केला. सध्या तिला 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे आणि इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग या प्रकरणाचा तपास करत आहेत. तिच्या संपर्कातील इतर व्यक्तींचा शोध घेण्यासाठीही तपास सुरू आहे. jyoti malhotra हे प्रकरण सोशल मीडियाच्या गैरवापराचे आणि देशाच्या सुरक्षेशी खेळण्याच्या गंभीर उदाहरण आहे. एक लोकप्रिय youtuber असूनही तिने देशविरोधी कृत्य केल्याचा आरोप तिच्यावर आहे, ज्यामुळे तिच्या चाहत्यांना आणि सामान्य नागरिकांना धक्का बसला. हे प्रकरण आपल्या सतर्क राहण्याच्या आणि सोशल मीडियावर शेअर होणाऱ्या माहितीची खातरजमा करण्याची गरज अधोरेखित करते. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.